इकडेच म्हण.
म्हणत नाही, थांब जरा, नाव सांगतो आधी. सोनाबाई दिनकर मोरे, राहणार अर्जुनवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, राहणार पोस्ट. रामकृष्ण हरी. आला ग आला चोर जावाई, आला ग आला चोर जावाई, निली ग नीली शाळुंकी बाई, निली ग नीली शाळुंकी बाई, पळ ग पळ नवरीची आई, पळ ग पळ नवरीची आई, आता पळून करशील काही, आता पळून करशील काही, नवऱ्या बाळाचा दर्शील पायी, नवऱ्या बाळाचा दर्शील पायी. तांदूळवाडीच्या सोनार दादा, तांदूळवाडीच्या सोनार दादा, जोडवी गडीवर रातोराती, जोडवी गडीवर रातोरात, कृष्णा देवाच्या नवरीसाठी, कृष्णा देवाच्या नवरीसाठी, कृष्णा देव यो नवरा झाला, कृष्णा देव यो नवरा झाला, शिरीबा सिंग कंपाळील्याला, शिरीबा सिंग कंपाळील्याला.